बहिणीनो भावानो, आणि तुमच्याकडं आता काय माझं काम म्हणलं तर बघा, माझा व्हिडिओ टाकलेला शेवटपर्यंत बघत जावा, मला लाईक करत जावा आणि सबस्क्रायबर करत जावा. आणि मला सबस्क्रायबरची कमी येते, आपण तुम्ही सबस्क्रायबर केलं तर माझे सबस्क्रायबर वाढतील. मग वाट कसली बघताय, सबस्क्रायबर करत जावा. उन्हातान्हात लावले काम तुमच्या दाजीनं बघा, हाय करावं लागते की का करायचं. हां नको म्हणलं होतं, शेंगा संपत आले ते, एवढी बार राहू द्या, एवढ्या तर तुला कोण आणून देतंय म्हणते ते, म्हणून हवा चालू केलंय आम्हाला. सगळ्या तणातनं नाचवायला लागले ते, संपत आले तर म्हणले मी पण खुरपान केलं नाही, मग ही तण माजले बघा असं माझं ना म्हणलं मग हाय ह्याच्यातच बांधावती शेळ्या. आता मिरगाला करायचे मका म्हणलं घेऊन नांगरून आपलं टाकाव फणून, रान उन्हानं तळून निघतंय चांगलं, परत शेणखत घालायचं आहे, मग चांगलं जोमात पीक येतं व. आणि ही माणसावनीच आहे की हो, शेतीला पण शेणखत ते असल्यावर पिकं जोरात येते ती. आणि हे असं जर नुसतं रडत बसलं तर रान नांगरायची कवा, तळायची कवा, सांगून सांगून माझा तर जीव दमून गेलाय. आता ह्यांच्या मनानं काय करेल ते करत. होय वा का ना रान नांगरायची फिंगरायची का
काय आता ही गवार तोडून झाली पाहिजे का ना ग?
सारखे गवार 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 कुठं आता संपत आल्यामुळे बघा नुसती शेंड्यातच आहे बघा, चार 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 शेंगा या. पण तरी पण म्हणलं एक बॅग जाईल घे काढून, कशाला उगं वायपट घालवती या, वायपट काय जाऊ देत नाही तर लय चिंगूस का कंजूस.
वायपट ग. केल्याला खर्च तर निघाला पाहिजे की शेतीत.
शेतीत खर्च आपण केलेला निघाला असता तेच झालं असतं,
मग काय शेती परवडायची कशी?
मग परवडत नाही.
कष्ट केल्याशिवाय परवडती वे.
कष्ट मग चालूच आहे की, अजून कसलं कष्ट करायचं आहे. ऊन म्हणायचं नाही, ताण म्हणायचं नाही, आलोच ना.
मग काय आता दहाला व- जर ऊन म्हणल्यावर कसं होईल?
आता उन्हाळ्या दिवस आहे तर मग ऊनच पडणार आहे किंवा दहाला पडू नाहीतर आठ वाजल्यापासूनच चालू होतं ऊन पडाय.
मग उन्हाळा आहे म्हणल्यावर त्याचं कामच आहे ना, उन्हाळा जाणवलाच पाहिजे.
पण लय जात ऊन, नको वाटतं या. दुपारच्या टायमाला तर वाटतं घरात बसावं निवांत, नाहीतर झाडाखाली. घरात पण उकडतं या, मग झाडाखाली आपलं निवांत बसावं. जेवण सुद्धा मी झाडाखालीच करत असते तिथं, काय तर हे असलं उकडतं या. आता वारं सुटलंय जरा, भारी वाटतंय. रात्री पण लय वारं सुटलं होतं, इजा चमकत होते, मी म्हणलं येतोय पाऊस, चारच थेंब आलं बघा आणि गेलं कुठं, परत आलं नाही आणि काय नाही. लाईट ते पण गेलती, म्हणलं आता येतोय चांगला पाऊस, पण नाही आला.
आणि तुम्ही काय तोडू लागता का नुसतं हीच करता वा? हा
चालू आहे माझं पण तोडायचं.
मी किती का तोडा ना, पण तो जास्त तोडल्या पाहिजे त्या, असं म्हणणं असतंय त्यांचं. पुढं घातल्याशिवाय तर येणार नाही तर मला
अरे अरे अरे, इकडलं मॅच तोडलं की दिसतंय दोन सारं सकाळ धरणं. आता आधी या दहा वाजता
काय वाटतं का मनाला बोलायला तरी. आता आली.
दहा दहा वाजता ये जण म्हणायचं काय तोडलं.
होय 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 हां दहा वाजता येऊन काय
हा आता तर आली तू.
आता येऊन एवढ्या शेंगा तोडल्या काय मग ना?
त्याच्यात मी आजच वतलेली नेहमी आहे ते शेंगान,
घरी चार किलो नेऊन कुणी वाटले?
ती मी तोडलेली आहे ते सकाळी, तू आता आली.
होय होय आता आली काय?
हां
घरचं पण बघावं लागते बनवून. होय कसा घाम या लागलाय. हा उन्हात तानात चालू आहे. राहू दे म्हणलं तर ऐकायचं नाही. पण झाले बरं का, नऊ किलो झाले त्या, एक किलो कमी आहे त्या बघा. घरी जाऊन अजून तीच शेंगा निवडायच्या आहे त्या, वजन करायचं आहे त्याचं. काय कमी पडल्या तर आहे त्याच थोड्या, पण दहा किलो शेंगा भरल्या बघा एवढ्या स एवढ्या सगळ्यात. कुठं तर चार होत्या, मी म्हणलं आता किती पाहिजे ते त्याच्या, पण ह्याने म्हणलं अगं एक तर बॅग निघल. मला वाटत नव्हतं बघा एक बॅग निघल, पण निघली एक बॅग झाली. या मला म्हणत होतं, मला चॅलेंज केलं होतं त्यांनी, पण खरं निघलं बरं का त्यांचं. पण मला म्हणलं काय म्हणलं होतं ते मी त्यांच्या तोंडात नाही का बघा. हो तुम्ही काय मला म्हणलं होता
आता दे की शंभर रुपये पैसे लावती ना.
बघा, मला म्हणलं होतं एक बॅग तर फुल भरली तर तू मला शंभर रुपये द्यायचं. मी म्हणलं भरतच नाही, मी तुम्हाला शंभर रुपये देते.
अजून तीन सारं तोडायचं इथे.
अजून इकडचं दोन तीन सारा इथं होती बघा शेंग तेवढ्यात. पण मला काय वाटलं थोडं असल्यावर कशाला भरती या. हिनं पण माझी गंमत केली, भरली शेवटी.